त्या नेत्यांनी जर या चुका केल्या नसत्या तर आज ही परिस्थिती राहिली नसती. आणि म्हणून आपण या सगळ्यांनी या गोष्टीमध्ये सावध असलं पाहिजे. अखंड भारत होऊ शकतो का? तर होऊ शकतो. देशामध्ये, जगामध्ये असे अनेक उदाहरण आहेत. पश्चिम जर्मनी, पूर्व जर्मनीचं एकत्रीकरण झालं आहे. उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया एकत्र आहे. आपण इस्रायलचं उदाहरण पाहिलं पाहिजे की इस्रायलला तर 1800 वर्ष भूमी नव्हती, परंतु त्यांनी एका देशभक्त, सगळे देशभक्त म्हणून दरवर्षी एकत्र यायचे की पुढच्या वर्षी आपण आपल्या देशामध्ये साजरं करू. आज तो इस्रायल आजूबाजूला सगळे शत्रू असताना अत्यंत समर्थपणे त्यांना तोंड देतो आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपला अखंड भारताचं स्वप्न आपण निश्चित साकार होईल असा विश्वास मी या प्रसंगी व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अखंड भारत दिनानिमित्त विद्यार्थ्यांना अतिशय अनमोल मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद. विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री सतीशजी गवले सर विद्यार्थ्यांना थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आजच्या या अखंड भारत दिनाचे मंचावर उपस्थित मान्यवर माझे सहकारी उपमुख्याध्यापक आदरणीय कुटे सर, आजचे प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रशांत देशमुख सर, माझे सहकारी पर्यवेक्षक आदरणीय दंडे सर, तायडे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री तायडे सर, या कार्यक्रमाचे संयोजक प्रसिद्धी प्रमुख तथा माझे सर्व सहकारी प्राध्यापक शिक्षक कर्मचारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनी, आजचा दिवस आपण हा अखंड भारत दिन म्हणून साजरा करतो. हा संकल्प करण्याचा दिवस आहे. फार प्राचीन काळापासून आपल्या देशाला जम्बूद्वीप नंतर आर्यावर्त आणि आता जो भाग राहिलेला आहे फक्त त्याला आपण म्हणतो हिंदुस्थान. याचा पूर्व इतिहास काय, याचा आपल्या पूर्वजांनी कोणत्या परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष केलेला आहे याची जाण, याचे भान आपल्याला आपल्या इतिहासामधून घ्यायचं आहे. आपला सांस्कृतिक वारसा या निमित्तानं पुढे न्यायचा आहे. सरांनी अतिशय अभ्यासपूर्ण किती जणांना ऐकत होते ते लक्षात येत आहे. आजूबाजूला सगळे शांत बसवण्याचा प्रयत्न करतायत. एवढ्या जीव तोडून आणि अतिशय दुर्मिळ असं साहित्य त्यांच्या वाचनातून त्यांनी संकलन केलं आणि छान पद्धतीने आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आपल्याला या दिवशी तो संकल्प करायचा आहे की आपण या 14 ऑगस्ट म्हणजे इंग्रजांच्या जवळपास 150 वर्ष एकछत्री अंमलातून आपल्या पूर्वजांना किती त्रास सहन करावा लागला आणि स्वातंत्र्यासाठी कित्येक हजारो लोकांनी, लक्षावधी लोकांनी सगळा त्रास संघर्ष सहन करत आपल्या प्राण गमावं लागले. अशा या परिस्थितीचं वाचन आपण केलं तर पुढचं स्वातंत्र्य टिकवून ठेवू शकतो. ऐतिहासिक कालखंड आपण पाहिला, परकीय आक्रमकांनी आपल्या देशाची अवस्था कशी करून ठेवली, या देशाची लूट कशी केली, इथल्या सर्व अतिशय सदन अशा अवस्थेची कशी दुरवस्था करून ठेवली, आपल्याला कसे मानवी अत्याचार आपल्यावर झाले. आपण त्यांचे वारसदार आहोत. आपल्याला केवळ स्वातंत्र्य टिकवायचंय, त्या स्वातंत्र्याचं स्वराज्य निर्माण करायचं, एवढी जबाबदारी आपल्या पुढच्या पिढीवर, आपल्या समोर बसलेल्या सर्व या भावी पिढीवर आहे. आपण निश्चितच आपलं जे काम असेल ते देशसेवेचं काम आहे. आपल्याला वाटतं आपण जे स्वच्छता करतोय यामध्ये देशसेवा आहे. आपण जे अभ्यास करतोय, आपलं जे काम असेल ती सुद्धा देशसेवा आहे. सैनिक सीमेवर लढतात, ते जे देशसेवेचं काम करतात, पण आमचं जे काम असेल, जे कर्तव्य असेल त्यालाच आपण देशसेवा समजून ते अतिशय निष्ठेनं काम करायचं आहे. पर्यायानं आपण देशसेवेचंच काम करतोय. आपल्यासोबत स्वतंत्र झालेले जपानसारखा देश आपण छोटासा देश पाहतो. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस बेचिराग झालेला दुसऱ्या महायुद्धामधली अवस्था आपण पाहिलेली त्या देशाची. आज जगामध्ये अव्वल नंबरचे ते देश आहेत त्यामध्ये त्याचा क्रमांक आहे. सरांनी इस्रायलचं उदाहरण दिलं. आता सुद्धा आजूबाजूचे राष्ट्र त्यावर सकाळी उठताना ते स्वप्न पाहतात की आपल्याला इस्रायल हा संपवायचा आहे या नकाशावरून. पण तिथले सर्व एकण एक नागरिक, एकण एक विद्यार्थी अवस्थेपासून असलेले सर्व घटक त्या देशासाठी प्रखर राष्ट्रभक्तीच्या भरोशावर आजूबाजूचे देश त्यांना घाबरू नयेत, अशी प्रखर राष्ट्रभक्ती आमच्यामध्ये संचारावो हीच अपेक्षा या अखंड भारत दिनाच्या दिवसा निमित्तानं मी ठेवतो. आणि मला आयोजकांनी या अध्यक्ष या कार्यक्रमासाठी नियोजित केला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आपणही शांतपणे हा कार्यक्रम ऐकून घेतला, त्याचा भावार्थ लक्षात घ्या आणि त्या दृष्टीनं काहीतरी आजच्या दिवशी चिंतन करा अशी आपल्याकडे अपेक्षा ठेवून तुम्हीही या कार्यक्रमात छान सहभाग दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी सौ वानरे मॅडम यांना विनंती करते.
सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेला मी अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री गवले सर यांनी आपल्याला देशभक्तीची माहिती या ठिकाणी सांगितली, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांची या ठिकाणी मनापासून आभारी आहे. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक माननीय श्री देशमुख सर यांनी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण असं अखंड दिनाचं महत्त्व सांगितलं, अभ्यासपूर्ण भाषण या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे. तसेच व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथीगण हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचे मनापासून आभारी आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा कार्यक्रम शांततेने ऐकून घेतला त्याबद्दल मी तुमचे मनापासून कौतुक करते आणि कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते.